नमस्कार मित्रांनो, Lavesh Patil स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope सगळे नीटच असणार. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे पालघरच्या एडवण गावामध्ये आणि इथं आपण आता दर्शनाला जाणार आहे आशापुरी देवीच्या मंदिरात. तर हा मंदिर समुद्राच्या इथं मधीच आहे आणि आपल्याला इथं यायला या रस्त्यावरून यायला लागते. तर येताना खूप पाऊस होता, आम्ही इथली काय शूट घेतलीच नाही, तर जाताना बघू परत घेऊ आम्ही. तर हा बघा इथं मंदिर आहे, आम्ही आता मंदिराजवळ आलो आहे आणि आता सध्या भरतीचा टाईम आहे, तर भरती वाढल्यावर हा रस्ता पूर्ण पाण्यात जाईल. तर चला पहिला आपण दर्शन घेऊन येऊ, कारण की पावसाचा भरोसा नाही सध्या. मंदिराच्या बाहेर टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्क करण्यासाठी जागासुद्धा आहे. तसेच एक साईडला खाण्यापिण्याचे स्टॉल आहे, तिथं कोल्ड्रिंक, पाण्याची बॉटल, वडापाव वगैरे आपण खाऊ शकतो. तर हा मंदिरात जाण्याचा मार्ग आहे, इथून आपण आतमध्ये जाऊ आता. मंदिराची कमानी आणि इथं शू रॅक आहे, तिथं आपल्याला चपला ठेवायचे आहेत. तर मंदिराच्या एंट्रीजवळ इथं दुकाने आहेत, इथं आपल्याला पूजा सामग्री वगैरे मिळेल. तर आम्ही साम ओटीचं सामान वगैरे घेतलेलं आहे. तर मंदिरात जाण्याआधी सर्वात पहिला आपल्याला आईचे वाहनाचे दर्शन होतात. आणि आता चालू आहे वरती, अशा छोट्या छोट्या पायऱ्या आहेत वर जाण्यासाठी. आणि थोड्याच पुढे इथं कृष्णदेवाचं मंदिर आहे छोटासा. समोर जो गेट आहे तो गुहेत जाण्याचा मार्ग आहे. तर इथून आपण आता दर्शनाला जाणार आहे. तर या गुहेतून आपण आता दर्शनाला जाऊ. ही छोटीशीच गुफा अशी आहे इथं बघा समोरच. तर इथून खाली उतरायचं आहे आपल्याला. तर हे बघा, गुहेत आल्यावर पहिला दर्शन होतात ते एकवीरा आईचे आणि मग त्यासमोरच आशापुरी मातेचे दर्शन होतात. गुहेत वाकून अजून थोडं पुढे आल्यावर आपल्याला दर्शन होतात ते जीवदानी मातेचे.
तर इथून आपल्याला आता असं बसून बसून बाहेर निघायला लागेल की खूप छोटा रस्ता आहे. तर आपण गुहेमधून बाहेर निघालो आहे. तर आपण दर्शन घेऊन बाहेर निघालो आहे या गुफेमधून. तर आता थोडा आजूबाजूचा परिसर दाखवतो तुम्हाला. आज पावसाने नुसता गोंधळ घातलेला आहे, पण आता थोडा थांबला होता, परत आला आहे. आशापुरी देवीची मूर्ती खूप जुनी असून ती नैसर्गिकरित्या खडकातून प्रकट झाली आहे. त्यामुळे या मंदिराला कुठलाही ऐतिहासिक बांधकाम नाही आहे, तर हे एक नैसर्गिकरित्या तयार झालेलं स्थान आहे. तर आपण आता चाललो आहे मंदिराच्या मागच्या साईडला. तर ह्या बघा, या पायऱ्या आहेत, इथून आपण मंदिराच्या मागच्या साईडला जाणार आहे. तिथं पण एक देवी आहे. आता आपण तिथे जाऊन बघू कुठली देवी आहे आणि ती पण अशी गुहेच्या आतमध्येच आहे. तर मित्रांनो, आपण ज्या रस्त्याला आलो मागच्या रस्त्याला, इथं येऊन आपण इथं आतमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला दर्शन होतात बारोडकरणी मातेचे. तरी पण छोटीशी गुफा आहे, त्याच्या आतमधूनच आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आम्ही आता इथं वर आलो आहे, थोडी व्हिडिओज आणि फोटो काढू. तर हा पूर्ण दगड आहे, असा लाल दगड आहे, लाल. त्याच्यावरती आम्ही पोचलो आहे आता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.